Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
26 नोव्हेंबर 2008 रोजी अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यातील शहीदांना वडूज पोलिसांनी वाहिली अनोखी श्रद्धांजली. 26 नोव्हेंबर 2008 रोजी महाराष्ट्रात मुंबई येथे अतिरेक्यांनी अतिशय भ्याड हल्ला केला. यामध्ये शहीद झालेले कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच निष्पाप नागरिकांना वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वडूज पोलिसांच्या वतीने वृक्षारोपण व रक्तदान शिबिर घेऊन अनोखी श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या उपक्रमात पोलीस बंधू भगिनी तसेच प्रयास सामाजिक संस्था आदींनी सक्रिय सहभाग घेतला. सन 26 नोव्हेंबर 2008 रोजी महाराष्ट्र पोलीस दलातील कर्तृत्ववान पोलीस अधिकारी दिवंगत अशोक कामटे, हेमंत करकरे, विजय साळसकर, संदीप उन्नीकृष्णन, तुकाराम ओंबळे यांना अतिरेक्यांनी मुंबई येथे केलेल्या भ्याड हल्ल्यात वीरमरण आलं. या सर्व शहीदांना पोलीस दलाच्या वतीने दरवर्षी श्रद्धांजली वाहिली जाते. यावर्षीही वडूज पोलिसांच्या वतीने वृक्षारोपण व रक्तदान शिबिर घेऊन श्रद्धांजली वाहण्यात आली. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.